नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी Maharashtra प्रतिनिधी योगीराज परदेशी, माझ्यासोबत एक कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आपण आज या ठिकाणी आलो आहेत. Sambhaji Brigade या नावाला ऑब्जेक्शन घेण्यात आलेलं आहे. एकेरी उल्लेख करून संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केल्याची भूमिका अशी सर्व ठिकाणी गाजत आहेत. त्यानिमित्त आपण अध्यक्ष आणि मॅडम यांना आपण त्यांची पुढील कारकिर्दी व रूपरेषा आपण विचारून घेऊया. आपलं नाव काय?
आरती मारणे पवार. मी मराठा महासंघाची शहर अध्यक्ष आहे आणि अण्णा माझ्या मोठ्या भावांसारखे आहेत. त्यांच्यावर आम्ही नेहमी उभे असतो.
आपण जे आंदोलनाची सुरुवात केली हे कशासाठी?
हे कशासाठी? एक आहे की मी एक सांगते, छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकलं शिकवलं जगायचं कसं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलं मरायचं कसं, बरोबर? आज तुम्ही संभाजी महाराज म्हणून उल्लेख नाही करत, तुम्ही Sambhaji Brigade लावता. संभाजी कुठल्या आल्या गेल्या माणसाचे नाव नाहीये, ज्यांनी आपल्या शरीराचे पार हालाल झाले, त्यांचे चाळीस दिवस त्यांना यातना दिल्या गेल्या आणि जेव्हा हिंदू नववर्षाची सुरुवात होती त्याच्या आदल्या दिवशी त्यांची हत्या करण्यात आली, निगरून हत्या करण्यात आली, बरोबर? त्या दिवशी का करण्यात आली? का तर आपण नऊ वर्ष पूर्ण करू न शकू की आपण हिंदू धर्माचा पर्व साजरा नाही करू शकू. एवढे हलाल वगैरे ज्यांनी सहन केले, ज्यांच्यामुळं आज जसं अण्णा म्हटले की आपल्या देवाचा कळस, आपल्या गोठ्यातली गाय आणि आपल्या घरातली माय आज आहे, ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. त्यांच्या कर्तृत्वाला तुम्ही गौण ठरवू नाही शकत. तुम्ही त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करूच शकत नाही या Maharashtra त, या भारतात नाही करू शकत.
यासाठी यासाठी आपली मागणी काय?
आमची मागणी हे की प्रवीणदादा गायकवाडांनी किंवा बाकीचे जे कोणी पदाधिकारी आहेत ब्रिगेड संघटनेचे, त्यांची त्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही कृपया करून एक तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड लावा, नाही तर तुम्ही ब्रिगेडच्या पुढे तुमच्या ज्या आहे संकल्पना किंवा तुमच्या संघटनेची जी धारणा त्याला अनुसरून तुम्ही नाव द्या, मान द्या महाराजांना.
मान द्या.
कारण की आतापर्यंत जर तुम्ही पाहिलं ना तर संभाजी महाराजांविषयी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांविषयी ना चांगलं सांगणारी पिढी आत्ता आली आहे. अगोदर त्यांचा इतिहास नेहमी लपवला गेलेला आहे. अशी तुम्हाला अनेक पुस्तकं मिळतील ज्याच्यात जसे महाराज होते त्याच्या विपरीतच सांगण्यात आलेलं आहे.
एकेरी उल्लेख नको या दृष्टिकोनामागे.
शंभर टक्के नकोय.
आज अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. अध्यक्षांनी पुढची रूपरेषा Sambhaji Brigade या नावाला कधी त्यांनी मान्यता दिली नाही, छत्रपती लावलं नाही, तर पुढची रूपरेषा ही आपली कोणत्या तीव्र माध्यमातून आंदोलन करण्यात येणार आहे त्याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती.
जर येत्या काळात लवकरच संभाजी ब्रिगेडना नाव नाही बदललं तर राज्यभर छत्तीस जिल्ह्यामध्ये छत्तीस मोर्चे तर निघणार आहेतच, पण शिवधर्म फाउंडेशन आणि शिवप्रेमी शंभूप्रेमी संभाजी ब्रिगेडला राज्यभर फिरू देखील देणार नाहीत, की यांनी त्याची दखल घ्यावी. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख आणि त्यांचा अपमान हा Maharashtra कदापि सहन करणार नाही. आम्ही असे मावळे आहोत की जे पिक्चर बघून, सिनेमा बघून जागृत झालेले नाही होत. <clears throat> तुम्ही आमचा इतिहास बघा, दोन हजार एकवीस साली पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याला बसून सहा दिवस आमरण उपोषण करून आम्ही सर्व शिवधर्म फाउंडेशनच्या मावळ्यानं संभाजी बिडीवरील संभाजी महाराजांचं नाव फोटो काढायला लावलेला आहे. त्यावेळेस तर सिनेमा आला नव्हता ना. आणि असंच जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि सर्व महापुरुष, फ्रीडम फायटर, कुणाचाही अपमान होत असेल, अन्याय होत असेल, तिथं आम्ही उभा राहणार. भले परिणाम जो भी हो, समोरची व्यक्ती कोणी असो, किती लहान किती मोठी, कुणाचाही कोणी आम्ही तमा न करता ऑब्जेक्शन घेणार.
छत्रपती संभाजी महाराजांवर जो छावा सिनेमा काढण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी ढोल लेझिम सोबत नृत्य केलेलं आहे पारंपरिक लेझिमच्या प्रमाणात. त्याच्यासाठी काही संघटना पुढे येऊन त्या लेझिमला, त्या डान्सला असं नाव देण्यात आलं, त्याच्याविषयी कधी आंदोलन करण्यात आलं? तर आपण यापुढे जे जयंत्या वगैरे करतायत, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथी करतायत, जयंत्या करतात, त्याच्यासमोर असे डान्स करतायत, त्यांच्याविषयी आपण त्यांना काय उद्देशून बोलू शकतो?
ते ऑब्जेक्शन घेणारे संभाजी ब्रिगेडचे हेच नालायक कार्यकर्ते होते. सर, तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या की फिजिकली लेझिम हे पारंपरिक एक नृत्य आहे, ज्यांनी शरीराचा व्यायाम होतो, ते जे स्टेप आहेत आणि त्या मूवीमध्ये जो डान्स केलेला आहे त्या लेझिम संघ, तो एवढा नृत्य, तो एवढा ॲक्युरेट आहे की ज्याच्यामध्ये थोडाही बाहेरच्या नृत्याचा सहभाग नाही, एकदम गावरान लेझिम असा.
नृत्य केलं.
आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे मावळ्यांमध्ये मिळून मिसळून चालणारे राजे होते. आणि तसं बघितलं तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत नेहमी अपमान, द्वेष ह्या हाल अपेक्षा आल्या आणि कुठेतरी एक क्षण आनंदाचा आलता राज्य राज्याभिषेकाच्या वेळेस, आणि त्याच्यात माझ्यासारखा निष्ठावंत मावळा जाऊन म्हणला की महाराज चला ना, तुम्ही बी आमच्या संग आनंदात सहभागी होता. म्हणून महाराज ग्राउंड लेवलचे होते, ती काही गादीवर बसून तुम्ही लढून या म्हणणारे नव्हते, म्हणून ते नृत्यात सहभागी झाले. असं नॅचरली दृश्य त्यांनी दाखवायचा प्रयत्न केला. तर या ब्रिगेडच्या लगेच पोटात दुखायला लागलं, ते असं झालं, ते तसं झालं, ते राजा नाचू शकत नाही. अरे माझ्या राजाचा एक आनंदाचा क्षण तुमच्याशी बघावं झालं नाही. बघ एवढा चांगला मूवी आला, एवढं जगभर वाह वाह झाली, तर तुमच्या पोटात दुखायला लागलं, लगेच जाऊन ते शिर्केला जावं उठू बोट घालून उभं केलं की असं झालं तसं झालं, लगेच शिर्के भीत उभं राहिले. आणि ऐकलं कुणाचं? James Lane. James Lane कोण त्यांचा बाप होता का? जेम्स लेन कोण होता? जे इंग्रज आपल्याला लुटायच्या हिशोबाने Maharashtra त आले, भारतात आले, त्यांनी लुटलंही. त्या जेम्स लेन मध्ये त्यांचा कलेक्टर, त्यांनी कुणाचं ऐकून दिलं तर त्याचा एक कारकून, त्यांनी एक महिन्याने ह्याला सांगितलं की अशी अशी घटना घडलेली आहे, म्हणून त्यांनी डायरीत लिहिलं. बरं, हे दोघं बी खरं लिहितील याची काही शाश्वती आहे? आणि त्यांचं ऐकून जेम्स लेनने सांगितलं, जेम्स लेनने सांगितलं. जेम्स लेन ह्यांचा बाप होता का? का फॅमिली मेंबर होता? औरंगजेबचं उदात्तीकरण करायचं काम हे करतात. कसं? तर औरंगजेब बादशानं अं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केलीच नाही, मग कोणी केली?
असेच झाले का? आणि मग जर औरंगजेब बादशांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली असती तर ते त्यांचे पुत्र म्हणजे शाहू महाराज त्यांच्या कबरीवर चादर चढवा गेलेच नसते. अहो, तो इतिहास खूप मोठा आहे, त्याच्यात एक राजकारण आहे. आणि एक म्हण आहे की everything is fair in love and war.
अच्छा, शेवटचा प्रश्न,
प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ असतं. काही अशा चाली करावं लागतात की ज्याच्यातनं यश आपल्याकडे येईल. कारण त्यावेळेसचा जो त्यांचा वजीर होता जुल्फिकार खान, याची थोडी मर्जी मिळवायची होती. कारण इकडं स्वराज्यात ताराराणींनी अं, शाहू महाराजांना ऍक्सेप्ट करायला नकार दिला आणि सांगितलं होतं की हा तोती आहे. तर त्यावेळेसची सिच्युएशन अंडर कंट्रोल घेण्यासाठी ती एक चाल होती. आणि मग ह्यांनी काय केलं की औरंगजेब बादशांनी संभाजी महाराजांची हत्याच केली नाही. म्हणजे तुम्हाला काय दाखवायचं की औरंगजेब बादशाह जो आहे, औरंग हा औरंगजेब बादशाह जो आहे तो इथं पर्यटन स्थळ बघायला आलता का, एन्जॉय करायसाठी आलता का, एक हवामान चेंज व्हावा म्हणून इथं राहिला का बहादूरगडापाशी, जो आता धर्मवीरगड आहे?
खरा इतिहास थांबवला त्यांनी, खरा इतिहास दाखवला नाही.
ते अशा प्रकारे काहीतरी खोटा इतिहास समोर मांडायचा आणि मिसगाईड करायचं काम.
अन्नाला छत्रपती संभाजीनगर हे नाव झालं, आता आपण ते नाव दिलं शासनाच्या मार्फत. पूर्वी नाव जे औरंगजेबाच्या माध्यमातलंच घेत होते, पण त्यांची कबर तिथं असल्यामुळं औरंगाबाद हा जो जिल्हा तयार झाला, तिथं शहर तयार झालं, तर त्याची कबर तिथं असावी का नसावी याविषयी दोन शब्द बोला.
शंभर टक्के नाही, एक लाख टक्के नसावी. कारण छत्रपती ह्यांचं म्हणणं आहे की ती <clears throat> छत्रपतींचा इतिहास दाखवण्यासाठी असावी. पण मी म्हणतो छत्रपतींचं जे कार्य आहे, त्यांचं जे कर्तृत्व आहे, त्यांचं जे बलिदान आहे, हे डोळ्यासमोर घेता कुठल्या औरंग्याची, कुठल्या अफजल्याची कबर त्यांचा इतिहास आठवणीत ठेवण्यासाठी गरजेचे नाहीये. Maharashtra तला आणि हिंदुस्थानातला कुठलाही व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांना, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत विसरू शकत नाही. यासाठी कुठल्याही कबरीची आणि मजारीची गरज नाही.
धन्यवाद. Pune Digital Digital Media ला माहिती दिल्याबद्दल आपले धन्यवाद सर.